बघा, ए चे पंधरा टक्के बराबर बी चे वीस टक्के तर एस बी अर्थात ए बी चं गुणोत्तर किती असा प्रश्न. प्रश्नाची सोडवण करायची कशी सर? ए चे पंधरा टक्के बराबर बी चे वीस टक्के. चाचीचे ही पद सोडवत असताना आपण नित्य गुणाकार करतो, म्हणून ए चे गुणाकाराचं चिन्ह, बी चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह. इथं या टक्क्यासाठी हे टक्के गायब. आता ए गुणीला पंधरा डाव्या बाजूला, उजव्या बाजूला बी गुणीला वीस. लेकरांनो, आता हा बी ए गुणीला पंधराकडे येताना भागीला स्वरूपात समोर एकटे वीस, हे गुणीला पंधरा इकडं, अर्थात इकडं ए भागीला बी, या वीस कडे जाताना हे ए सोबत गुणीला असलेले पंधरा भागीला स्वरूपात मांडावे लागतात. वीस छेद पंधरा याला संक्षिप्त रूप तुम्ही देऊ शकता, जसं की पाच तिरी पंधरा, पाच चूक वीस, म्हणजे ए छेद बी बराबर काय, तर त्याचं उत्तर चार छेद तीन. प्रश्नामध्ये ए आणि बी यांचं गुणोत्तर विचारलं, चार आणि तीन, अर्थात चारास तीन हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.